सुटला.
सुटला या मैदानातला सेमी फायनल शेवटचा 7 सुटला आणि 7 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होतोय फायनलचा मानकरी काही क्षणात जाऊ द्या. अतिशय सुंदर अशी लढत.
परंतु बाजी मारली स्पायडर आणि माणगंगा एक्सप्रेस, नाव त्याचं बाब्या ढॉन.
सेमी फायनल 7चा निकाल, 7चा निकाल. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी माणगंगा एक्सप्रेस बाबाडान निवास बरखडे टाकेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली हे आहे का डावीला पाहिला
विनायक रामचंद्र कारंडे यांच्याकडून या ठिकाणी बाब्याडॉनच्या या ठिकाणी ड्रायव्हरसाठी 100 रुपयाचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
सिरसोडीकरांचा स्पायडर आणि माणगंगा एक्सप्रेस आदळीकरांचा या ठिकाणी बाब्या डॉन पळाला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनलला पात्र. कार्लो चला पेंटिंग निकाल तेवढं बघा लगेच, बघा पेंटिंग काय आहे का.
आता बालाजी ड्रायव्हर होता का? कोण होता ड्रायव्हर? ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जाऊ. 100 रुपयाचं बक्षीस इथं जमा आहे.
आता आंधळे आणि शिंदे.